घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. झाली, आता उखाणा घेऊया. उखाणा हा केव्हाही घेता येतो. नवरात्रीचा उखाणा बघूया. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान. सनई आणि चौघडा, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात, रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात.
तेच तुम्हाला 30,000 ते 7,000 असतात ते
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. झाली, आता उखाणा घेऊया. उखाणा हा केव्हाही घेता येतो. नवरात्रीचा उखाणा बघूया. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान. सनई आणि चौघडा, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात, रवींद्र पंतांचं नाव घेते मी नवरात्रात.
तेच तुम्हाला 30,000 ते 7,000 असतात ते.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. संक्रांतीचा सण येतो पौष महिन्यात, ग महिन्यात येतो पौष महिन्यात, सर्व सुवासिनी आनंद होतो ग मनात, संक्रांतीचा उत्सव आहे ग बाई आनंदाचा, सर्व सखीन करिता सण हळदी कुंकवाचा, संक्रांतीचा सण संक्रमण आहे बाई, गुरुचे ग स्थान सर्वांच्या ग हृदयात, संक्रांतीच्या दिवशी पूजतात बाई सुगड. सर्व सवाशणी नेसतात काळ लुगड. संक्रांतीच्या दिवशी लुटतील बाई आवा. त्यांनी त्यांची पूजा करतील करतील सगळ्या जावा बावा. संक्रांतीचा सण येतो तिळगुळ घेऊन. साजरा करतात एकमेकीतील तिळगुळ देऊन. संक्रांतीचा सण पुरणपोळी तिळगुळाचा. मान मोठा आहे ग वर्णी ग पितराचा. संक्रांतीचा सण येतो 14 जानेवारी. साजरा करतात सर्वांच्या घरोघरी. संक्रांती सणाला आकाशी पतंगाची दाटी. तिळगुळ घालून पोळी केली बाई सर्वांसाठी. संक्रांती पासून दिवस वैवाडे तिळ तिळ. संक्रांती सणाला माहेराहून आले मूळ. हा असा संक्रांतीचा सण सगळ्यांना आनंदाचा जावो. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
एक माहेर दीपकरावांनी दिलं सौभाग्य.
अंगणातल्या तुळशीला पाणी घालते वाकून, आशिषांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
सासू सासरे माझे मायाळू, दीर नणंद हौशी, गणेशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, योगेशरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
सूत्रात दोन वाटा, एक सासर एक माहेर, दीपकरावांनी दिला सौभाग्याचा आहेर.
अंगणातल्या तुळशीला पाणी घालते वाकून, आशिष यांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
सासू सासरे माझे मायाळू, दीर नणंद हौशी, गणेशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, योगेशरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
चला आता मी घेते. कांडून कुटून केला पोळा, पंचमीनी उघडला डोळा, पंचमीचा पुसते नाक, गौराईला आला राग, गौराईची काढते चित्र, मग आले भादवी पित्र, भादवी पित्राची निवडते डाळ, मग आली दसऱ्याचं, मग आली घटमाळ, दसऱ्याचं घेते सोनं, दीपावळीने केलं येणं, दीपावळीची लावते पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं लावते सुगडं, माही पुन दुगडं, पुनवेच्या उंब्या, शिमगा खेळे झोंब्या, पंचमीचा रंग, पाडवा आला टोलेजंग, पाडव्याची उभारते गुढी, त्यात अक्षय तृतीयेने मारली उडी, अक्षय तृतीयेचा पुसते करा. अगो बाई, सगळे सण झाले की गोळा, रवींद्र पंतांचं नाव घेते, गलबला बंद करा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला.
म्हणा सीतेचा रामाचा वसा आला नगरी घ्या पदरी.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, आला नगरी घ्या.
पदरात घेते देव. गणेशरावांची देते नार कोणाची? तुमच्या मिस्टरांचं नाव सांगा.
रवींद्र पंतांची, ब्राह्मणकरांची. म्हणून तर कोणाची पद्धत कशी, कोणाची कशी असते ना.
हा मग काय म्हणून म्हणलं, मला काय वाटलं मग आपण घेतली का दादा.
ए हा एक व्हिडिओ घे का आमचा एक असा नुसता एक एक फोटो घे आमचा एक अशी. इकडनं ये, इकडनं ती व्हिडिओ काढते ना, मग इकडनं ये. छान आहे, तिची इच्छा पूर्ण जाते.
संक्रांतीचा सण येतो पौष महिन्यात ग, महिन्यात येतो पौष महिन्यात. सर्व सुवासिनी आनंद होतो ग मनात. संक्रांतीचा उत्सव आहे ग बाई आनंदाचा. सर्व सखीन करिता सण हळदी कुंकवाचा.
संक्रांतीचा सण संक्रमण आहे बाई. गुरुचे ग स्थान सर्वांच्या ग हृदयात. संक्रांतीच्या दिवशी पूजतात बाई सुगड. सर्व सवाशणी नेसतात काळ लुगड. संक्रांतीच्या दिवशी लुटतील बाई आवा. त्यांनी त्यांची पूजा करतील करतील सगळ्या जावा बावा. संक्रांतीचा सण येतो तिळगुळ घेऊन. साजरा करतात एकमेकी तिळगुळ देऊन. संक्रांतीचा सण पुरणपोळी तिळगुळाचा. मान मोठा आहे ग वर्णी ग पितराचा. संक्रांतीचा सण येतो 14 जानेवारी. साजरा करतात सर्वांच्या ग घरोघरी. संक्रांती सणाला आकाशी पतंगाची दाटी. तिळगुळ घालून पोळी केली बाई सर्वांसाठी. संक्रांती पासून दिवस बाई वाढे तीळ तीळ. संक्रांती सणाला माहेराहून आले मूळ. हा असा संक्रांतीचा सण सगळ्यांना आनंदाचा जावो. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.